तुझ्या प्रेमळ स्वभावामुळे विसर पडलाय दुःखाचा. तुझ्या प्रेमळ स्वभावामुळे विसर पडलाय दुःखाचा. कोमल सोबत लग्न केलं, आता संसार करेन सुखाचा.
वा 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 वा. कोमल, कोमल, कोमल.
संसाराच्या सागरात प्रेमाची लाट, संसाराच्या सागरात प्रेमाची लाट, नितीनच्या सुखादुःखात अर्धा माझा वाटा.
वा. आके घे.
जुडी आधी झाल्या घेते.
घे, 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 घे.
काकी सुद्धा घेणार आहे तर. One bottle, two glass, Yuvraj Patil my first class.
ओ.
थांबा हो सर, ते
जुळजुळ पाणी चालले हळूहळू.
इकडे बघ.
वैष्णवीची आणि माझी जोडी.
काय नीट मोबाईल तरी पुढे घे.
मोबाईल घे, मोबाईल घे.
मोबाईल पुढे घे ना. हा.
मोबाईल पुढे घेऊन कसं?
हा, बोल.
मन मन काय नाही.
जुळजुळ
हा, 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 हा.
जुळजुळ पाण्यात चालले हळूहळू, जोडी शोभून दिसते वैष्णवीची आणि माझी जोडी.
हा, वैष्णवी.
काय काय मोबाईल मधल्या सुईवर येत.
एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, प्रदीपराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
शिक जरा, शिक.
आपण कुठं शिकलो तर आपल्याला काम धंदे पैसे बिशे कमवायचे का ते शिकायचं.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, निलेश रावांचे नाव घेते, पत्नी या नात्याने.
एक होती चिऊ, एक होता काऊ.
हा, घे, घे, घे. हा, घे.
एक होती चिऊ, एक होता काऊ. सुप्रियाचं नाव घेतो, डोकं नका खाऊ.
हो, घ्या. हा, बसलाय शेजारी.
तुम्ही बसले, पंक्तीला बसले होते तसं.
नाही, सगळ्यांनाच घ्यायचे.
हे घे का तू, चल.
ते सगळ्याच व्हिडिओ.
काटेरी फणस मऊ मऊ गरे, भूषण पाटील दिसतेत बरे, पण पिक्चरला नेते तेव्हा खरे.
अजून नेलं नाही? घ्या मावशी आता.
प्रपंच करून परमात्मा करते तर जीवनाला आहे अर्थ. महादेव पाटलाच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थ.
मला आवडतं हे.
हा, घ्या.
मी पण. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, युवराज पाटील माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हो.
घेतलं का? मी काय म्हटलं भैया, आता तुम्ही घ्या एक मस्त नाव. आम्ही नाही, नक्की नाही, काय
माझी बायको नाही इथं.
मोबाईल द्या इकडे तुम्ही.